नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष. राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करण्याबाबत कर्मचारी संघटनेकडून वेळोवेळी सरकारकडून मागणी करत आहे. परंतु सदर कर्मचाऱ्यांच्या मागणीला काही आमदार तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थी संघटनाकडून विरोध केला जात आहे. त्यामुळे सदर निवृत्तीचं वय वाढ वाढीबाबतचा निर्णय अद्याप प्रलंबित आहे. महागाई भत्ता पंचावन्न टक्के. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून दोन टक्के डी ए वाढ लागू करण्यात आली आहे. त्याच धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांचा डी ए वाढ लागू कर करण्यात येणार आहे. याबाबत प्रशासन प्रश याबाबत प्रस्ताव वित्त विभाग मार्फत मंजुरीकरता पाठवण्यात आला असल्याचं वृत्त समोर येत आहे. राज्य सरकारने राष्ट्रीय पेन्शन योजनेऐवजी सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना किंवा युनिफाईड पेन्शन योजनापैकी एकाची निवड करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. परंतु यातील सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना व युनिफाईड पेन्शन योजना याची तुलनात्मक पेन्शन गणनाबाबत सविस्तर माहिती अद्याप विशद करण्यात आली नाही. तसेच सदर पेन्शन योजनामध्ये जुनी पेन्शनप्रमाणे काही लाभ अंतर्भूत करण्याची मागणी कर्मचारी संघटनाकडून करण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.